नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पितृपक्षात बनवले जाणारे उडदाचे वडे बनवणार आहोत. हे बनवायला फारच सोपे आहेत आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उडदाचे वडे बनवण्यासाठी मी इथं एक कप डाळ भिजत घातलेली होती उडदाची. स्वच्छ दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून मी हे डाळ भिजत घातलेली होती. चार ते पाच घंटे आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. अशी नखानं तुटली जाते, तुम्ही बघू शकता. अशी पटकन व्यवस्थित डाळ आपली भिजलेली आहे. इथं मी पाव कप तांदूळ भिजत घातलेले होते. तांदूळसुद्धा आपले व्यवस्थित भिजलेले आहेत. चार ते पाच घंटे आपण तांदूळसुद्धा भिजवून घेतलेले आहेत डाळीबरोबर. तांदूळ आपल्या उडीद वड्यामध्ये घातल्यामुळे वडे आपले कुरकुरीत होतात आणि असे सॉफ्ट होतात, वातडल्यासारखे होत नाहीत. तर आता आपल्याला हे डाळ आणि तांदूळ एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. याचं पूर्णपणे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे अगोदर. डाळ आणि तांदूळ मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. त्यामधलं पूर्णपणे पाणी निघून गेलेलं आहे. आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे छोटं. आता यामध्ये आपल्याला थोडी थोडी डाळ आणि तांदूळ घालून अशी बारीक वाटून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही. तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही एक दोन चमचे पाणी वापरू शकता. आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. थोडं थोडं करून आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे न पाणी घालता मी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे डाळीची, तुम्ही बघू शकता. यामध्ये मी थोडंही पाणी घातलेलं नाही आहे, तर व्यवस्थित पेस्ट करून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि बाकीची राहिलेली सुद्धा डाळ आपण अशा प्रकारेच काढून घेऊया. अशा प्रकारे मी सगळी डाळ मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. असं आपलं बॅटर घट्ट झालेलं आहे. मी जास्त पाण्याचा यूज केलेला नाही आहे, तुम्ही बघू शकता. आता मी तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं घालणार आहे, अर्धा चमचा जिरं. आता आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता ह्या पिठामध्ये घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली, बारीक कापायची आहे कोथिंबीर आपल्याला. आता यामध्ये घालायचं आपल्याला मिरची, आलं आणि जिरे कुटून घेतलेलं मिक्सरमधून काढून घातलेलं ते घालायचं आपल्याला. चवीपुरतं मीठ. आता आपल्याला हे व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे दोन ते तीन मिनिट आपल्याला हे पीठ व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ हलकं होतं आणि वडेसुद्धा आपले व्यवस्थित फुगतात. एकसारखं आपल्याला दोन ते तीन मिनिट हे पीठ फेटून घ्यायचं आहे, व्यवस्थित फेटायचं आहे आपल्याला अशा प्रकारे.
फेटल्यामुळे आपले वडे असे हलके फुलके होतात आणि क्रिस्पी होतात असे आतून. मस्त आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट मी हे पीठ व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला हे पीठ सोडून बघायचं आहे. बघू शकता असं मस्त असं पीठ पाण्यावर तरंगत आहे. आपलं पीठ असं हलकं झालेलं आहे फेटल्यामुळं. आता लगेचच आपल्याला वडे बनवायचे आहेत. सुद्धा आपलं गरम झालेलं आहे. इथे एक मी झाऱ्या घेतलेला आहे, त्याला आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आता यावर आपल्याला वडा थापून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला या झाऱ्यावर वडा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे मग व्यवस्थित गोल होतो वडा. अशा प्रकारे सोडायचा आहे आपल्याला, अशा प्रकारे. आता दुसरा सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच वडा सोडून घ्यायचा आहे. दुसरा सुद्धा सोडायचा आपल्याला अशा प्रकारे. आता आपल्याला व्यवस्थित हे वडे तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे झाड्या झाऱ्यावर पीठ घेऊन जर सोडलं तर आपले वडे व्यवस्थित गोल होतात, त्याला आकारसुद्धा व्यवस्थित येतो. तर व्यवस्थित आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आपले वडे तळलेले आहेत, असा गोल्डन कलर झालेला आहे, तर आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता असे मस्त वडे झालेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाहीत. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया आणि बाकीचे राहिलेले सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच वडे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता गरमागरम आपले उडदाच्या डाळीचे वडे तयार झालेले आहेत. वरतून असे कुरकुरीत झालेले आहेत आणि आतून असे सॉफ्ट जाळीदार तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात. तुम्ही हे नारळाच्या चटणीबरोबर, दह्याबरोबर किंवा हिरव्या मिरचीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात. सध्या पितृपक्ष चालू आहे, तर पित्राच्या ताटामध्ये हे बनवले जातात, तर खायला खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.